छोड़ो कल की बातें, कल की बात पुरानी, नए दौर में लिखेंगे हम मिलकर नई कहानी. छोड़ो कल की बातें, कल की बात पुरानी, नए दौर में लिखेंगे हम मिलकर नई कहानी. हम हिंदुस्तानी, हम हिंदुस्तानी, हम हिंदुस्तानी, हम हिंदुस्तानी.
विरोधकांनी जे दहा वर्षात केलेलं नाही आहे या हिशोबाने विरोधकालाही उभंच करत नाही आहे लोक. चारी बाजूला जरी गेले तरी तुम्हाला नाव भावना अजय पाटीलचं तुतारीचंच ऐकू येणार.
येत्या वीस तारीखला आपल्या प्रभागामध्ये मतदान होणार आहे, कशी भूमिका असेल आणि आपला फॉर्मवरती ऑब्जेक्शन घेतलं गेलं होतं, त्यामुळे ते प्रभागाचं इलेक्शन थांबलेलं होतं, काय सांगाल?
प्रभाग क्रमांक वी अकरा ब याच्यामधील का भुसावळ नगरपालिकेचे इलेक्शन थांबवले गेले होते, त्याच्यावरती ऑब्जेक्शन घेतलं गेलं होतं, त्यात आपल्याला क्लीन चिट मिळालेलं आहे. त्याच्या कारणाने आपलं वीस तारखेला प्रभाग क्रमांक अकराचे वीसला इलेक्शन होणार आहे आणि वीसला काउंटिंग. विजय आमचाच आहे. शरदचंद्रजी पवार यांच्या तुतारी निशाणीवरती सगळ्यांनी मोहर लावून पहिलेच त्याचा विजय देऊन दिलेला आहे आणि विकासाच्या वाटचालीनुसार की विकास होईल या कारणाने नक्की विजय आमचाच आहे, होणार आहे, भावना अजय पाटील यांचा.
आता गेल्या या ठिकाणी मतदान झालेलं भाऊ, या मतदानाच्या दृष्टिकोनातून भुसावळ शहरामध्ये झालेलं मतदान आणि आपल्याकडे होणारं मतदान काय वाटतं आपल्याला की विजय कसा असेल?
भुसावळ शहरामध्ये सर्वात जास्त म्हणजे तुतारी या निशाणीवरती लोकांनी भर देऊन त्याला विजयी करण्याचा खूप खूप मोठा आभास केलेला आहे आणि ती तुतारी निवडून येणार. कारण भुसावळ शहरा शहरा शहरवासियांना या शहरामध्ये विकास कामासाठी कुठला तरी नवीन चेहऱ्याचा विचार होता आणि त्या त्या दृष्टिकोनाने भुसावळ शहराने गायत्रीताई भंगाळे यांना खूप खूप भरघोस मतांनी निवडून दिलेला आहे आणि येणारच आहे या गायत्रीताई भंगाळे. आणि त्यांच्यासोबत तुतारी निशाणी यावरती ज्यांचे ज्यांचे इलेक्शन झालेले आहे त्या प्रभागातील आमचे प्रत्येक उमेदवार भरघोस मतांनी निवडून येतील ही आमची ईश्वरचरणी प्रार्थना आहे.
युती आहे महायुती भारतीय जनता पार्टीसोबत आणि शिंदे गटासोबत दावा ठोकताय की या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा उमेदवार रजनीताई सावकार यांचा विजय होईल.
रजनीताई सावकार यांचा विजय होईल याचा कुठल्याही प्रकारे हे नाही आहे, कारण की पंधरा वर्षामध्ये रजनीताईंचे जे मिस्टर आहेत माननीय संजीवभाऊ सावकारे हे मंत्री आहेत, पंधरा वर्षापासून आमदार आहेत, यांनी कुठल्याही प्रकारचा भुसावळ शहराला विकासाचा हात दिलेला नाही आहे. या कारणाने आपल्याला बदल म्हणून तुतारी निशाणीवरती गायत्रीताई भंगाळे यांना खूप लोकांनी भरघोस मतं देऊन पुढाकार दिलेला आहे आणि गायत्रीताई आपल्याला या विकासाचा एक वासा देणार आहे की बा तुमची विकास मी माझ्या परीने करणार आणि आमच्या शरदचंद्र पवार गटापर्यंत हे पोचवलेलं आहे की बा आपल्याला सगळ्यांचा विकास करायचा आहे. भुसावळ शहरामध्ये आपल्याला सगळ्या सगळ्या प्रभागांमध्ये जे काही कामं रुकलेले आहेत त्यांना आत आता याच्या पुढे मार्गी लावायचे.
आमदारांना म्हणतात की कामं केले नाही, पण त्यांनी ते म्हणतात की आम्ही रस्त्यांचे कामं केलेले आहे, विविध कामं केलेले आहे.
रस्त्यांची कामं ही जे केलेली आहे ही प्रत्येक नगरसेवकाला त्यांनी फक्त नगरसेवक निवडून येण्यासाठी आणि त्यांच्या पैसे वाटण्यासाठी या प्रभागामध्ये यांना कामं दिलेली आहेत. दुसरं दुसरं तिसरं काहीच नाही आहे. कारण पहिली गोष्ट अमृत योजना पूर्ण झालेली नाही आहे. प्रत्येक वार्डातले प्रत्येक एरियातले जे रस्ते आहेत ते परत अमृत योजनेसाठी खोदले जाणार आहेत. या डी पी डी सीमधल्या रस्त्यांना कुठल्याही प्रकारचा आता फायदे फायदा नाही आहे. जेवढे झालेले आहे तेवढे परत पुढच्या वर्षामध्ये दोन वर्षाने उघडले जाणार आहे रस्ते. हा सर्व पब्लिकचा पैसा जो आहे हा वेस्ट जाणार आहे, वाया जाणार आहे.
संजय संजयजी साव संजय सावकारे म्हणतात की कोणी जरी आलं तरी पाण्याचा विषय हा लवकर सुटणार नाही, कारण दिलेला त्यांनी सांगितलंय की अवघ्या दीड वर्षामध्ये पाणी हे येईल म्हणजे येईलच.
पण येत्या पंधरा वर्षामध्ये दहा वर्षापासून अमृत योजना आपल्या भुसावळमध्ये आलेली आहे. दहा वर्षामध्ये तापी माता आपल्या बाजूला असल्यानंतर सुद्धा आपल्याला पाण्याचा बारा बारा तेरा तेरा दिवसांनी पाणी आपल्याला आभासतं आहे, प पंधरा दिवसांनी पाणी भेटतं आहे. तरी आपल्याला हे अमृत योजना आता टू जे झालेली आहे फेज टू, या फेज टूमध्येही आपलं एकदम संत गतीने काम चालू आहे. जर भारतीय जनता पार्टी जर सांगते आहे की बुवा आम्ही पाणी देणार दीड वर्षामध्ये, तर येत्या दहा वर्षामध्ये का नाही दिलं? अमृत योजना का नाही चालू केली? ही फक्त पोट भरण्यासाठी चालू होती अमृत योजना आणि आता फेज टू पण ते पोट भरण्यासाठी झालेली आहे.
नाही, पण त्यांनी सांगितलं की त्या ठिकाणी जो ठेकेदार त्याच्यावर कारवाई केलेली आहे, फार संतगतीमध्येच त्याने काम या ठिकाणी थांबवलेलं होतं आणि त्यामुळे आता तो ठेकेदारावर कारवाई झालेली आहे आणि कामाला गती मिळते.
हे सगळ्या खोट्या गोष्टी आहे. पंधरा वर्षापासून दहा वर्षापासून हेच चालू आहे. ठेकेदारावर कारवाई केली, याला ब्लॅकलिस्ट केलं, मग का केलं? मग तुम्ही दुसऱ्याला द्या ना. त्याला ब्लॅकलिस्ट केल्यानंतर परत कारवाई केल्यानंतर त्याला जे ताणतात.
पण दिलं ना त्यांनी, दुसऱ्याला दिलं त्यांनी. अच्छा भाऊ, आपल्या प्रभागाबद्दल काय सांगाल? आपल्या प्रभागामध्ये विरोधक सुद्धा उभे आहेत, दावा ठोकतात की विजय आमचा होईल.
आमच्या प्रभागामध्ये दहा वर्षापासून जे विरोधक आहे ते आहेत. त्यांनी आता तोंडावरती जे जे कामं केलेले आहे, आमदारकीच्या तोंडावरती रस्ते केले, परत आता इलेक्शनच्या तोंडावरती त्यांनी त्या संडाशी केल्या, ज्या दोन पाच लाखाच्या संडाशी असतात त्या छत्तीस छत्तीस लाखामध्ये केलेल्या आहे. आणि चांगल्या संडाशी तोडून जीर्ण झालेल्या दाखवून ते की दोन दोन हजार बावीसमध्ये ज्या संडाशी झालेल्या आहे त्या परत परत त्यांनी रिन्युएशन करून की रिटेंडर काढून की आमच्या प्रभागातील संडाशी जीर्ण झाल्या तोडा तोडण्यात याव्या आणि परत करण्यात याव्या, याला डी पी डी सीमधनं छत्तीस छत्तीस लाख रुपये मंजूर केले. आणि आज त्या कामाचा आढावा जर पाहिला तर तिथे दरवाजे तुटलेले, पाण्याची टाकी तुटलेली, संडाशीचे भांडे तुटलेले, तेवढ्या तेवढ्या प्रमाणामध्ये जेवढे पैसे लावलेले आहेत तेवढे काम झालेले नाही आहे.
आपल्या प्रभागामध्ये विरोधक म्हणून आपण कोणासोबत कोणा कोणाला समजता की माझ्या विरोधकांनी यांना टफ फाईट देईल?
मी तर आता सध्या कोणालाच समजत नाही आहे, कारण की विरोधकांनी जे दहा वर्षात केलेलं नाही आहे या हिशोबाने विरोधकालाही उभंच करत नाही आहे लोक. चारी बाजूला जरी गेले तरी तुम्हाला नाव भावना अजय पाटीलचं तुतारीचंच ऐकू येणार, कारण की दहा वर्षामध्ये कुठल्याही कामाला गती मिळालेली नाही. इलेक्शनच्या तोंडावरती फक्त त्यांना काम दिसतं.
या वाऱ्याने मावळणारी जात आमची नव्हे, या वाऱ्याने मावळणारी जात आमची नव्हे. तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे.
H K style,
तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे, तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे, तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे, तुफानातले दिवे.
मराठों का अंत नहीं, मुगलों के विनाश की शुरुआत है.
नरसिंह रग रग में रग रग में ले तू युग जागे जागे हम जागे जागे ऐसा लाया है तूफान. ओ भगवे की शान में चमका आसमां, आया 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 है तूफान. एक आंख में पानी और एक में हनुमान, आया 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 है तूफान. हे नरसिंह रग रग में रग रग में रग रग में ले तूफान.
भंवर उठे तन सिहर उठे जब खबर उठे के आवे सिंघम. ना अगर चले ना मगर चले, बस कहर चले जब आवे सिंघम. बुरों को खींच के खींच के धूल दलीच के रह पट पड़ जाए, भलों को खींच के खींच के बाहों में भींच के जब भी मिल जाए. न किसी से ये कम बड़ा इसमें है दम, नरसिंह है ये सिंघम. मन भंवर उठे तन सिहर उठे जब खबर उठे के आवे सिंघम. ना अगर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.